मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर एका खासगी बसला भीषण आग लागली. या बसमध्ये 42 प्रवासी होते, मात्र दैव बलवत्तर म्हणून हे सर्व प्रवासी वाचले. खोपोलीजवळच्या बोरघाटात रात्री 2च्या सुमारास ही दुर्घटना घडली. या बसमध्ये लग्नाचं वऱ्हाड असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. अग्निशमन दल, महामार्ग पोलीस, अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी धावणारी संस्था डेल्टा फोर्ससह एक्सप्रेसवेवरील सर्वच यंत्रणा या प्रवाशांच्या मदतीसाठी धावल्या. शॉर्ट सर्किटमुळे बसला आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या दुर्घटनेनंतर एक्सप्रेसवेवरील वाहतूक काही काळासाठी विस्कळीत झाली होती, मात्र थोड्याच वेळात ती पूर्ववत करण्यात आली. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांच्याकडून घेऊया. प्रफुल्ल, एक मोठा अनर्थ टळला असंच म्हणता येईल, मात्र हे सगळं लक्षात कसं आलं आणि मग तातडीनं बसमधले प्रवासी बाहेर कशा प्रकारे पडले त्याबाबतची काय माहिती समोर आली आहे?
श्रुती, रात्री लग्न समारंभ आटोपून ही बस सोलापूरच्या दिशेने निघाली होती पुण्या मार्गाने आणि बोरघाटामध्ये आला असताना बसमधून धूर यायला लागला. चालकाच्या ही बाब लक्षात आल्यानंतर त्यांनी गाडी लगेच बाजूला घेतली आणि सर्व प्रवाशांना तातडीनं खाली उतरवलं आणि थोड्याच वेळात बसने पेट घेतला. मात्र अग्निशमन दलाच्या यंत्रणांच्या मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती काम करणाऱ्या ज्या यंत्रणा आहेत त्या सगळ्या यंत्रणा इथे कामाला लागल्या आणि त्यांनी जवळपास 2 तासाच्या अथक प्रयत्नानंतर ह्या बसची आग विझवलेली आहे. पाण्याच्या माराबरोबर फोमचा मारा देखील इथे मोठ्या प्रमाणात करण्यात आला आणि 2 तासानंतर ही आग पूर्णपणे विझली आणि त्यानंतर दोन्ही बाजूची वाहतूक जी आहे ती विस्कळीत झाली होती. ती साधारण 5 वाजण्याच्या सुमारास ही वाहतूक पूर्ववत झाली आहे. मात्र ही बाब चालकाच्या वेळेस लक्षात आली म्हणून मोठा अनर्थ टळल्याला जवळपास 42 प्रवासी यातून प्रवास करत होते आणि या सगळ्या ज्या यंत्रणांनी मदत करून ही आग पूर्णपणे विझवलेली आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच. तुर्तास धन्यवाद प्रफुल्ल, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. म्हणजे चालकाच्या प्रसंगावधानामुळेच या प्रवाशांचा जीव वाचलाय.